मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांची माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांनी घेतली सदिच्छा भेट. विधानसभेच्या तोंडावर श्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करणारे माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांनी अजितदादा पवार यांची नुकतीच भेट घेतली आहे. या भेटीमुळे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये चर्चांना उधाण आले असून या भेटीप्रसंगी डॉक्टर अपूर्व हिरे पुन्हा घरवापसी करतात की शिवसेना उबाठा गटातच राहतात हे पाहणे गरजेचे ठरणार आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या मतदारांनी भाजपच्या उमेदवार सौ सीमाताई हिरे यांना प्रचंड बहुमतांनी विजय मिळवून दिला, तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचा पराभव झाला. अपूर्व हिरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे महाविकास आघाडीतील उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे पारडे जड मानले जात होते, मात्र सुधाकर बडगुजर यांचा पराभव झाला. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये श्री अपूर्व हिरे यांना पासष्ट हजारांपेक्षा जास्त मते होती. त्यामुळे येणाऱ्या काळात डॉक्टर अपूर्व हिरे हे शिवसेना उबाठा गटात राहतात की पुन्हा अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत येतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. डॉक्टर अपूर्व हिरे यांच्यासोबत काही नगरसेवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. त्यांच्या भविष्य सध्या तरी अधांतरी दिसत आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये अपूर्व हिरे यांची स्वतंत्र यंत्रणा असून अपूर्व हिरे मित्रमंडळाचे पदाधिकारी संभ्रमाच्या भूमिकेत दिसत आहेत. त्यामुळे श्री अपूर्व हिरे यांनी अजितदादा यांची भेट ही सदिच्छा म्हणून घेतली की पक्षप्रवेश करणार याबाबत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील चर्चांना उधाण आले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.